आज खरं तर एक खुशी खुशी मेळावा. या मेळाव्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ज्येष्ठ नेते दादाभाऊ पगार साहेब, आपण ज्यांच्यासाठी सर्वजण सारेजण आले आहात ते राष्ट्रीय नेते आदरणीय वंदनीय सतीशदादा पेदम साहेब, स्टेजवरचे सर्वच मान्यवर, खरं तर आज आदिवासी हक्क मेळावा याच्यामध्ये अनेक आपल्या मागण्या आहेत. पेसा भरतीसाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये नाशिकला महाराष्ट्राचं आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी 15 तारखेला त्या पेसा भरतीचा स्टे उठवतो आणि भरती करतो असं आश्वासन दिलेलं आहे. पेदम साहेब, संपूर्ण महाराष्ट्रामधून नाशिक चक्काजाम केला होता. ज्या टायमाला मोर्चा चालू होता त्या टायमाला नाशिकचे SP आले आणि आम्हाला म्हणले, हा रूट नाही तुमचा, या रूटला जाऊ द्या, मागं फिरा. सगळे कार्यकर्ते होते. SP ला ठणकावून सांगितलं, रूट बीट आम्हाला माहित नाही, 2 लाख आदिवासी मागं आहेत, आम्हाला आदिवासी भवनला जायचं. SP साहेब तुम्ही आलात, चिडू नका. एक तर आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तो विझत नाही, अशा प्रकारचा SP आम्ही ठणकावून सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि त्याच रूटने आपला मोर्चा गेला. बघूया आज 15 तारीख आहे, पुढचं काय होत आहे. अनेक प्रश्न घोडेसरांनी मागितले. मला खरं तर या ठिकाणी अभिमान वाटतो का सर्व संघटनेचे प्रमुख, विशेष करून सर्व माझे पत्रकार मित्र, पत्रकार मित्रांनो तुम्हाला धन्यवाद, कारण तुम्ही आमच्या एकजुटी आदिवासी बांधवांच्या हक्कासाठी तुम्ही पण या ठिकाणी आला आहेत. कारण मीडिया फार महत्वाचा असतो. या ठिकाणी लेंडे साहेब बोलून गेले, त्यांना काम होतं, परंतु निश्चितपणे आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अनेक प्रश्न आहेत. मगाशी घोडे सरांनी सांगितलं का ज्या टायमाला पिंपळगाव जोग्याची पोरगी 4 वर्षाची मुलगी तडफडत होती, डॉक्टर एक पण तिथं आला नाही, त्यांनी उपचार केला नाही. सर्वात आधी त्या ठिकाणी त्या ओतूर प्रेसला वादळ पडलं, सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आणि सांगितलं त्यांच्यावरती कारवाई करा. अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही, कोणी नेते मंडळांनी फोन केला नाही. सतीदादा प्रधान हा तुमचा फकड्या नाग घेऊन गेलो मी जिल्हा परिषदला, नाग घेऊन गेलो आणि त्या नागाचा शेपूट मी आता हातामध्ये धरला. त्या सगळे अधिकारी पळाले. अरे म्हणजे हा बाबा नाग घेऊन आलाय. तो नाग होता गारुड्याचा, त्याचे दात पाडले होते, तो चावत नव्हता, पण अधिकारी टणटणावत होते. आणि तो नाग घेऊन गेल्याच्या नंतर शिवासाहेब तिला घाबरले, अरे हा बाबा हा नाग घेऊन आलाय, तुमची मागणी काय आहे? म्हणला त्या नरधार डॉक्टरने आमची चिमुकली पोरगी तडफडून मेले, त्या डॉक्टरला तुम्ही जर सस्पेंड केलं नाही आणि 10 मिनिटाच्या आतमध्ये माझ्याकडे जर ऑर्डर दिली नाही तर हा नाग मी तो सोडणार. 10 मिनिटाच्या आतमध्ये सतीदादा प्रधान सेवेतून काढून टाकला आणि माझ्याकडे ऑर्डर आणून दिली. तो डॉक्टर सेवेतून काढून टाकला. आपल्या मुलगीचा मृत्यू झाला, पण समाधान तिच्या अंताला ते वाटला का ज्या नरधाराने तू उपचार केला नाही तुला नोकरीतून काढून टाकला, तो समाधान खऱ्या अर्थानं तमाम आदिवासी बांधवांच्या त्याला लाभला. अशा अनेक प्रश्न आहेत. या ठिकाणी माळी साहेब आहेत. भिल्ल समाजाची घरं मोडली, 25 शिबिर लावले, जुन्नर तालुक्यातील कोणी नेता नाही आला. बिरका बिरकत त्या ठिकाणी आली, अनेक संघटना आल्या. महाशिवरात्र होती, कुकडेश्वरचा आणि निमगीचा आखाडा आटपून मी माळी साहेबांच्या भेटीसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि अनेक नेत्यांना फोन केला. माळी साहेब बरोबर आहे का? कोणी फोन नाही उचलला, एकानेही फोन नाही उचलला. जीव तडफडत होता, जीव तडफडत होता. अरे घर घडले, पिण्याच्या पाण्याच्या विहिरी काढल्या, 20 ते 25 जेसीबी आणून तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अरे आपल्याला आई बहिणी आहेत, आपल्याला पोरं लागली आणि आपण त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या विहिरी जेसीबीने काढल्या, जेसीबीने काढल्या. मग या जुन्नर तालुक्याला कोणी लोकप्रतिनिधी नाही आहेत? मग ते भिल्ल समाजाचे आदिवासी आहेत म्हणून पिण्याच्या पाण्याच्या विहिरी काढायच्या, त्यांची घरं मोडायची. लहान लहान बाळं रडत होती, गागत होती, पण नाही दया आली, नाही दया आली. प्रधान साहेब, तुम्ही देश लेवलला काम करताय, तुम्हाला आमचा पाठिंबा आहे, पण वेळ आले निर्णय घेण्याची. साहेब, तुम्ही पवार साहेबांच्या जवळ आहेत, अत्यंत जवळ आहेत.
सतीश प्रधान साहेब, आम्हाला वाटत होतं कधीतरी आमचे प्रधान साहेब राज्यसभेत होतील, मंत्री होतील, आदिवासींचे प्रश्न मांडतील, पण अजून वेळ नाही आली. पण आता काळ आलेला आहे, आता काळ आलेला आहे साहेब, थांबायचं नाही. आणि म्हणून प्रश्न कोणता असू द्या, सर्व समाज बांधवांना माहिती आहे. प्रधान साहेब, तुम्ही जुन्नर तालुक्यामध्ये कुणाला विचारा, आदिवासी वादळ चॅनल कुठे सर्च करा, प्रसंग झाले तिथे वादळ पोहोचले नाही, असा एकही प्रसंग नाही. एक 15 दिवसापूर्वी पांढरी मातावरती सीतेवरती एक ठाकर समाजाचा एक आदिवासी पोरगा अपघात झाला. पोरं धडपडत होती, कोणी वाचवत नव्हतं, कुणाची गाडी थांबत नव्हती. मी जेवायला बसलो होतो, जेवणाचं ताट पुढे आला, मला फोन आला, म्हणजे 2 मिनिट अपघात झाला, कोणी थांबत नाही, पोलीसची गाडी येत नाही. मी असं ताट पुढे सरकवलं, वादळ सुटलं. पांढरी मातेवर गेल्यानंतर त्या मुलांचं रक्त पाहून माझ्या अंगावरती काटा आला, डोळ्यातून पाणी आला. मी वत्तूरच्या बोर्डला फोन केला, तर एका पोलिसांनी मला उत्तर दिले, ही आमची हद्द नाही, ते जुन्नरच्या हद्दीत आहे. अरे हद्द पेटली, पोरं तरफडता, अपघात झालाय, तुम्ही पोचा. नंतर जुन्नर पोलिसांना फोन केला, फोन केल्यावरती मी पोहोचलो, तर दोन्ही पोलीस लोक त्या ठिकाणी आली, पण दुसरा कोणी नाही आला. तर दोघांना उचलून मी रक्ताना बसलो होतो, मला सुद्धा रडायला येत होता. मी सरकारी कोट्यासाठी मी त्यांना आणलं, पत्रकार मोरे साहेबांना फोन केला, तेही आले आणि एकाला वाचवलं आणि एक नाही वाचवता आला. असे अनेक प्रसंग आहेत. प्रधान साहेब, तुमचं आम्हाला भाषण ऐकायचंय, मी जास्ती बोलणार नाही, सांगायला गेलो तर अख्खा दिवस लागेल. परंतु साहेब, तुम्ही सुद्धा आमच्या महाराष्ट्राचं मोठं वादळ आहे, देवराम लांडे छोटं वादळ आहे, पण छोटं वादळ सुद्धा कधी कधी जॉब सुद्धा ट्रक उचलतो. आणि म्हणून वेळ आलेली आहे सर्व वादळाने एकत्र येणं आणि ह्या जुन्नर तालुक्यातील न्याय देणं. आता घोडे सरांनी यादी वाचून दाखवली, मतदान किती आहे, आदिवासींचं किती आहे, उमेदवार किती आहे, अजून तपास नाही. बरेचसे उमेदवार इच्छुक आहेत. माझ्या वाढदिवसाला लोकांनी भारी आमदार म्हणून बॅनर छापले होते. लोक म्हणतात वादळ थांबू नका, घोडे सर आम्ही दोघं इच्छुक आहेत. घोडे सर पक्षाकडे फॉर्म भरला, घोडे सर तुम्ही असेल पक्षाकडे फॉर्म. मला एका कार्यकर्त्याने विचारला, तुम्ही कोणत्या पक्षात आहे? म्हणलं कोण कोणत्या पक्षात आहे माहित नाही, तर ज्या टायमाला मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष झालो त्या टायमाला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सैन्य मला तिकीट दिलं होता. मी त्या ठिकाणी या तुषारराव थोरात आलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांचं अनंतराव चौगुले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. चौगुले साहेब आणि थोरात साहेब, तुम्हाला दोघांना धन्यवाद. ज्या टायमाला चौगुले साहेब मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो त्या टायमाला अध्यक्ष व्हायच्या अगोदरच अनंतराव चौगुलेने जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून लगीन पत्रिका माझं नाव टाकलं होतं. ते या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि म्हणून राजकारणामध्ये चालत राहता. निश्चितपणे पदम साहेब तुम्ही आम्हाला आदेश द्या. गोडे सर, आपण एक विचाराने या ठिकाणी लढाई करायची. आम्ही नाही तर कमी ना राजकारणामध्ये काय होऊ शकतो, कोण कोणता बांधीलदार नाही. आणि म्हणून निश्चितपणे आपण काहीतरी झालं तरी या पदम साहेब तुम्ही पवार साहेबांकडे तुम्ही पदम साहेब मागणी करा. का महाराष्ट्रामधले आदिवासी सगळे पवार साहेबांच्या मागे. जुन्नर असेल, अंबिका असेल, खेड असेल, तीन तालुक्यामध्ये पवार साहेबांचे तिन्ही आमदार हे आदिवासी समाजामुळे होणार आहेत. अमरजीत कोल्हे साहेबांना तुम्ही बेरीज करा. हे आदिवासी समाजाचा सर्वात जास्त वीर आहे. मग आम्ही का तिकीट मागू नये? काय तिकीट मागणं गुन्हा आहे? काय आमदार म्हणून अवघड आहे? आणि माझी सतीदादा त्यानंतर तुम्ही आला आहात या ठिकाणी राष्ट्रवादीचे पवारसाहेब गटाचे आमचे मित्र तुषारभाऊ थोरात आले. काल अमोल कोल्हे साहेबांकडे होते. तुषारभाऊ थोरात साहेबांनी मला फॉर्म दिला पक्षाचा, म्हणला पक्षाचा फॉर्म भरा, डीडी भरा. मी काल डीडी भरलेला आहे. तो डीडी भरून पवारसाहेब गटाच्या पक्षाकडे मी आदिवासी बांधवांच्या वतीने मागणी केली. माझे मित्र गोडे साहेब आहेत, त्यांनी केले आणि म्हणून पक्ष तिकीट देईल नाही देईल. तुषार भाऊ तिकीट कुणाला देऊ, पण आमची इच्छा आहे तुषार भाऊ एकदा तरी आदिवासीला तिकीट द्यावं.